आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील सोन्याळ येथे वनक्षेत्रपाल प्रवीण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डी के वानोळे वनरक्षक, वनरक्षक माधवराव मुसळे, वनरक्षक अरुण सांगळे, सहकारी आप्पासाहेब निळे, वनपाल वसपेठ विष्णू तुकाराम ओमासे यांनी सापळा रचून राहुल जकप्पा कांबळे यांच्या विहिरीत पडलेल्या कोल्हा बाहेर काढण्यात यश आले. हा कोल्हा कांबळे यांच्या विहिरीत तीन दिवसांपासून पडलेला होता. त्यास त्याला बाहेर काढण्यासाठी वन खात्याची रेस्क्यू टीम यांनी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी गावातील सुरेश पुजारी, गोपाल कांबळे, बंडू कांबळे, सिद्धाप्पा कांबळे, भीमराव कांबळे उपस्थित होते. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.